DJ Asif SK K K K.
दशनाम गोसावी समाज मेळाव्याच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अनुपजी गोसावी साहेब, ज्यांचे आपल्याला आशीर्वाद आहेत, महंत नागा गगनदासजी महाराज, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले, ज्यांच्या वाणीतून संपूर्ण महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज आणि अनेक शूरवीरांचं व्याख्यान मिळतंय, ते आमचे सहकारी मित्र माननीय यशवंतजी गोसावी सर, माननीय अण्णागिरी गोसावी साहेब, साहेबरावजी गोसावी, केशवजी गोसावी, कैलासजी गोसावी, आपल्या नाशिक जिल्हा आणि धुळ्याहून आलेले सर्व समाज बांधव, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक, त्यांना सहकार्य करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने नाशिक जिल्हा आणि बाहेर गावावरनं आलेल्या सर्व समाज बांधवांचं मालेगावला हार्दिक स्वागत करतो. त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला वाटतं की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने चांगले निर्णय पण करण्याचा निर्णय झालेला आहे. काळानुसार ज्या काही अनिष्ट प्रथा परंपरा असतात त्या काळानुसार बदलल्या पाहिजे आणि त्या संदर्भातच एक चांगला निर्णय आपल्या समाज बांधवांनी जो केला, सर मला असं वाटतं की तो फक्त गोसावी समाजापुरता मर्यादित न राहता इतर समाजांनी सुद्धा त्या निर्णयाचं अनुकरण केलं पाहिजे, असं मी या निमित्ताने अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो. मला वाटतं की समाजाच्या वतीने ज्या काही भावना आपण व्यक्त केलेल्या आहेत, आपल्या समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या समाजातील जे गोरगरीब असतील, किंबहुना विद्यार्थी असतील, काही सुशिक्षित तरुण त्यांच्या पायावर व्यवसायाच्या माध्यमातून, इतर बाबींच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. आणि म्हणून समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून दशनाम गोसावी समाज महामंडळ त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशी जी काही आपली मागणी आहे, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. खरं म्हणजे थोडा उशीर केला, पाठीमागच्याच काळामध्ये जर ही मागणी पुढे केली असती तर आतापर्यंत महामंडळाची निर्मिती त्या ठिकाणी झालेली राहिली असती. हरकत नाही, आत्ताही आपलंच सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्यापर्यंत आपल्या समाजाचं शिष्टमंडळ नेऊन मी स्वतः त्याचं प्रतिनिधित्व करेन आणि या संदर्भामध्ये राज्यव्यापी जे काही आपले पदाधिकारी असतील त्यांचं एक शिष्टमंडळ आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि या संदर्भातली मागणी शासनाच्या समोर निश्चितपणे ठेवू, हे पण मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो. सोयगावच्या तिकडे स्मशानभूमी आपल्या समाज बांधवांच्यासाठी मिळालेली आहे, परंतु तिथे कुंपण आणि शेड करणं आणि तालुक्याच्या अनेक गावांमध्ये जिथे जिथे आपले समाज बांधव असतील त्या त्या ठिकाणी स्मशानभूमी आपल्या समाज बांधवांच्यासाठी झाल्या पाहिजेत. आणि म्हणून मला वाटतं की आपण काही काळजी करू नका. या संदर्भातली यादी जर तुम्ही आपल्या सुशांतकडे कोणत्या कोणत्या गावांमध्ये याची आवश्यकता आहे त्याप्रमाणे जर यादी तयार करून दिली तर तात्काळ ते विषय मार्गी लावण्याचं काम आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न होईल, हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देऊ इच्छितो. खरं म्हणजे आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून मी तुमच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो की एक चांगला कार्यक्रम आणि जे समाज बांधव आपल्या समाजाच्यासाठी तळमळ करत असतात, अनेक गोष्टींचा पाठपुरावा करत असतात. वेळ प्रसंगी स्वतःच्या घरचं काम बाजूला ठेवून समाजाच्यासाठी ते लढत असतात. अशा लोकांचा सन्मान करणं मला वाटतं की आपली ही सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणून अशा समाज बांधवांचाही सत्कार आज आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल तुमच्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या समाज बांधवांच्या कुटुंबामध्येच ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कष्टपूर्वक अभ्यास करून अतिशय चांगले गुण संपादित केलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा सन्मान करणं, त्यांच्या पाठीमागे शाबासकीची थाप देणं, मला वाटतं की ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून हा स्तुत्य कार्यक्रम आणि उपक्रम आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सर्व आयोजकांचं आणि समाज बांधवांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आज नाशिक जिल्ह्यातून, धुळे जिल्ह्यातून जे काही समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत, सर्वांना माझी विनंती आव्हान असणार आहे. यशवंतजी, तुम्हाला पण माझी विनंती असणार आहे की जिथे जिथे तुमचं कार्यक्रम असेल, प्रवचन असेल, मार्गदर्शन असेल, त्या त्या ठिकाणी मार्गदर्शन करीत असताना शिक्षणाकडे विशेष लक्ष पालकांनी दिलं पाहिजे, असं विनंती आव्हान प्रत्येक कार्यक्रमातनं आपल्याला करण्याची गरज आहे. मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे की जोपर्यंत आपली मुलं शिकत नाही, शिकून सवरून मोठी होत नाही, तोपर्यंत आपल्या कुटुंबाची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची, आपल्या राज्याची प्रगती होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्या कुटुंबातली मुलं शिकली पाहिजेत, ती मोठी झाली पाहिजे. माझं तर त्याच्या पुढचं म्हणणं आहे, जे आजी आजोबा असतील, जे आई वडील आहेत, त्यांनी दररोज सायंकाळी एक तास तरी आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी, आपल्या बाळांच्यासाठी त्या ठिकाणी दिला पाहिजे. त्यांना आज शाळेमध्ये काय शिकवलं, तुला शिकत असताना काही अडचण आली का, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला पाहिजे. त्यांच्याशी संवाद साधत असताना कदाचित काही चांगल्या गोष्टी ते तुमच्या कानावर घालतील. काही छोटी मोठी अडी अडचण असेल तर ती सोडवण्याची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून शिक्षण याला सर्वोच्च प्राधान्य आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे, अशी माझी आपल्याला या निमित्ताने विनंती असणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, तुम्ही जे काही नाशिकला विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाच्या संदर्भातला प्रकल्प करू इच्छित आहेत, यासाठी पण शासन पातळीवरनं कशा पद्धतीने मदत आपल्याला मिळवून देता येईल त्या संदर्भामध्ये सुद्धा मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन. शेवटी हे काही कोणाचे व्यक्तिगत विषय नाही आहेत. त्या वसतिगृहामध्ये जे काही विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी सुविधा नसेल अशा विद्यार्थ्यांची जर सुविधा तिकडे जर झाली तर मला वाटतं की शिकून सवरून ती मुलं आपली मोठी होणार आहेत. आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भामध्ये जे जे काही आपल्याला करावं लागेल ते ते आपण सगळेजण मिळून निश्चितपणे करूया, एवढंच मी या निमित्ताने अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो. या ठिकाणी बोलत असताना आमच्या गोसावी साहेबांनी म्हणजे या कार्याचा अहवाल पुढच्या वर्षाच्या पुढच्या ठिकाणचा जो कार्यक्रम होईल त्या ठिकाणी आपण प्रकाशित करणार आहोत, म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि नुसतं सटाणा, मालेगाव, देवळा याच्यापुरतं मर्यादित न राहता राज्यव्यापी जरी कार्यक्रमाची जबाबदारी तुम्ही मालेगावला दिली तर त्याचं स्वागत त्या ठिकाणी असणार आहे. आणि तो कार्यक्रम काही नुसतं समाजापुरता मर्यादित असणार नाही. आता इथं बसलेले पण आपण सगळे लोक नेहमी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी असतो आणि म्हणून समाजाच्या पलीकडे जाऊन मला वाटतं की हीच तर खरी शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून राज्यव्यापी जरी जबाबदारी मालेगाववर दिली तरी सर्व मालेगाव एकत्र येऊन ती जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारेल आणि भव्य दिव्य कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याची जबाबदारी आमच्या मालेगावकरांची त्या ठिकाणी असणार आहे. मला वाटतं की मी वेळेचं भान ठेवतो. पुढेही आणखी विद्यार्थ्यांच्या संदर्भातले कार्यक्रम त्या ठिकाणी आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय कष्टपूर्वक अभ्यास केला, यश संपादन केलं, त्या सर्वांचं अभिनंदन. आणि इतर विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्यांचं अनुकरण करावं अशी मी त्या विद्यार्थ्यांना विनंती, आव्हान या निमित्ताने करू इच्छितो. आपण जर बघितलं असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेबांनी शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी आपल्या मालेगाव नाशिक जिल्ह्यावर दिलेली आहे. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये तुम्हाला लहान लहान बदल झालेले येणाऱ्या काळामध्ये दिसून येणार आहेत. सर, आपण जर पाहिलं असेल तर चालू वर्षाला 16 जूनला नवीन शैक्षणिक वर्षाची जेव्हा सुरुवात झाली तर शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला गावाच्या गावं उपस्थित होती. मला वाटतं की राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच प्रत्येक गावामध्ये असा कार्यक्रम संपन्न झाला. गावाच्या गावं पालक नागरिक उपस्थित तर होतेच, परंतु स्वतः महामहिम राज्यपाल महोदय मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब पालघर जिल्ह्याच्या एका आदिवासी भागामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला, त्यांना शाबासकी द्यायला उपस्थित होते. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्याच्यासाठी उपस्थित होते. माननीय अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी पुण्याच्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला उपस्थित होते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, स्थानिक ग्रामस्थ, अधिकारी गण विद्यार्थ्यांचं स्वागत करायला उपस्थित होते. आणि म्हणून पहिल्या दिवसाच्या पासून शासनाचं विशेष लक्ष या विभागाकडे त्या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक दिवसाचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल, पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांना सैनिकी प्रशिक्षण देण्याचा सुद्धा निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे की जेणेकरून उद्याचा भारताचा तो नागरिक घडताना तो प्रखर देशभक्त त्या ठिकाणी असला पाहिजे. मला वाटतं की गोसावी सर जरी कोणत्या वेगळ्या पक्षाचे प्रवक्ते जरी असले तरी पण त्यांचं जे मूळ शिक्षक आणि प्रवचन म्हणून किंवा मार्गदर्शन म्हणून जी भूमिका राहिलेली आहे, मला वाटतं की मालेगावला अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांचं मार्गदर्शन माझ्यासारख्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वजण मिळून जिथेही आपल्याला संधी उपलब्ध होईल, आपल्या संसारामध्ये थोडीफार काटकसर करून विकास कामांच्या संदर्भामध्ये 2 दिवस पुढे पाठीमागे होतील कदाचित, परंतु शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण तडजोड करायची नाही. आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी जे जे काही लागेल ते ते करण्याची जबाबदारी सरकारची पण त्या ठिकाणी आहे. एवढंच मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची काही जबाबदारी असेल, आता मी तर इथं सांगून टाकलं की तुमचं शिष्टमंडळ मी घेऊन जाणार, परंतु ते शिष्टमंडळाची तयारी करणं, त्याच्यामध्ये जे काही 2, 5, 10 लोक राज्यव्यापी कोण कोण असणार, हे सर्व आता तुमचं काम असणार आहे. नाही तर मग आम्ही इथं भाषण केलं आणि मग विसरून गेलो असं होता कामा नये. तर त्याच्या पुढचं मार्गक्रमण करणं, जसं मी आता सांगितलं की तालुक्यामध्ये कुठे कुठे आपले समाज बांधव आहेत आणि कुठे त्या सुविधा करण्याची गरज आहे, त्याची नोंद जर तुम्ही आपल्या ऑफिसला करून दिली तर येणाऱ्या काळामध्ये एक एक विषय त्या ठिकाणी मार्गी लावणं हे आपल्या ऑफिसची जबाबदारी असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वजण मिळून हातात हात घालून त्या ठिकाणी निश्चितपणे मार्गक्रमण करूया. जे कोण संयोजक बोलत असताना आपल्या समाजाची भूमिका ठेवत असताना शेवटी मला अभिमान आणि आनंद या गोष्टीचा आहे की आपला समाज देवादिदेव महादेवाचा भक्त आहे. आणि म्हणून मला वाटतं की याच्यापेक्षा आणखी दुसरं काय मोठेपण असू शकतं आहे. आणि म्हणून या दैवताला मानणारे आपण सर्वजण समाज बांधव आहोत. आणि म्हणून जे जे काही करणं गरजेचं आहे ते ते निश्चितपणे शासन पातळीवरनं सुद्धा तुम्हाला सर्व शक्तीनिशी सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील आणि जे जे करणं गरजेचं आहे ते ते निश्चितपणे आपण करूया, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. परत एकदा बाहेर गावावरनं आलेल्या सर्व समाज बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब. यानंतर आदर.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः वंदन करतो. विचारपीठावर स्थानापन्न असणारे maharashtra राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा या मातीचं भूषण सन्माननीय नामदार दादासाहेब भुसे साहेब, विचारपीठावर स्थानापन्न असणारे दशनाम गोसावी समाजाचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी गोसावी सर आणि सर्व सन्मान्य पदाधिकारी, अगदी मी एक मिनिटासाठी आभार मानण्यासाठी उभा आहे. खरं तर मगाशी साहेब म्हटलेत की पक्ष राजकारण हा तात्पुरता काही क्षणापुरता भाग असतो, पण सबंध अनेक वर्ष हा maharashtra पुढे गेला पाहिजे, महाराष्ट्रातली मुलं पुढे गेली पाहिजेत, जातीव्यवस्था धर्मव्यवस्था हे सगळं बाजूला ठेवून तुम्हा आम्हाला माणूस म्हणून पुढे येता आला पाहिजे. ही खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाची एक थीम आपण घेऊन पुढे चालत आहोत आणि तोच विचार त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवला.
शिक्षण खातं असेल, शेती खातं असेल, ही अतिशय संवेदनशील खाती आहेत. आणि आम्हाला एक नाशिक जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून, मी केवळ इथे सांगतोय म्हणून नाही, तर मागच्या आठवड्यातल्या एका डिबेटमध्ये सुद्धा मी हे सांगितलं होतं की नाशिक जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून मला अभिमान एका माणसाचा आहे की कृषी मंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. म्हणजे बोगस बियाणं असेल, बोगस खतखाद्य असतील, ते जालना असेल किंवा इतर भागामध्ये पकडून द्यायचं काम आपण केलं. आज त्यासोबत शिक्षण विभागामध्ये काम करत असताना अनेक नवनवीन उपक्रम आपल्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये राबवले जात आहेत, याचा आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आणि तो अभिमान एवढ्या करता आहे की आपण जे मगाशी सांगितलं की अनेक उपक्रम शाळा चालू असल्यानंतर गावाच्या गावं त्या ठिकाणी आली, त्याचं कारण असं आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ही उक्ती जगद्गुरु तुकोबाराय यांनी सांगितली. मराठी शाळेमध्ये मुलं तेव्हा येतील जेव्हा मंत्र्यांची मुलं नातू मराठी शाळेमध्ये शिकतील, आणि आपण आपली नातवंड ज्यावेळी मराठी शाळेमध्ये पाठवली तेव्हा इतर राज्यानं त्याचं अनुकरण केलं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एक चांगला सुसंस्कृत चांगला समाज उभा राहावा याकरता आपण प्रयत्नशील आहात. त्याच पद्धतीनं अजून चांगल्या पद्धतीनं काय करता येईल असं सुद्धा आपण करूया. आपण गोसावी समाज आर्थिक महामंडळाच्या संदर्भात एक शिष्टमंडळाची भूमिका त्याचं नेतृत्व करण्याची सुद्धा इच्छा या ठिकाणी व्यक्त केली. लवकरात लवकर आम्ही ते शिष्टमंडळ करून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, हा विश्वास देतो. येणाऱ्या काळामध्ये आपलं मदत, आपलं सहकार्य, आपलं योगदान, आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद असेच समाजाच्या पाठीशी असावेत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.